कथेचं नाव आहे संयम. एकदा एक व्यक्ती एकटाच उदास बसलेला होता आणि विचार करत होता की देवाने त्याच्याकडे यावे आणि त्याच्या जीवनातील दुःख, अपयश सर्व नाहीसे करावे. असा विचार करत असतानाच देव स्वतः तिथे प्रकट झाले. देवाला समोर पाहून त्या व्यक्तीने विचारले, माझ्या आयुष्यात मला खूप अपयश आले आहे. आता मी निराश झालो आहे. हे परमेश्वरा, मला सांगा, माझ्या ह्या जीवनाची किंमत काय आहे? त्यानंतर देवाने त्या माणसाला एक चकाकणारा लाल दगड दिला आणि म्हणाला, जा, या दगडाची किंमत शोध, म्हणजे तुलाही तुझ्या आयुष्याची किंमत कळेल. पण एक गोष्ट लक्षात ठेव की तुला हा दगड विकायचा नाही. त्यानंतर तो लाल चकाकणारा दगड घेऊन ती व्यक्ती प्रथम एका फळ विक्रेत्याकडे गेली आणि म्हणाला, भाऊ, तुम्ही हा दगड कितीला विकत घ्याल? फळ विक्रेत्याने त्या दगडाकडे काळजीपूर्वक पाहिले आणि म्हणाला, माझ्याकडून दहा संत्री घ्या आणि हा दगड मला द्या. तो माणूस म्हणाला की नाही, मी हा दगड विकू शकत नाही. मग तो माणूस एका भाजी विक्रेत्याकडे गेला आणि त्याला म्हणाला, भाऊ, तू हा लाल दगड कितीला विकत घेणार? त्यानंतर भाजी विक्रेता म्हणाला, माझ्याकडून बटाट्याची पोती घे आणि हा दगड मला विक. पण देवाच्या म्हणण्यानुसार ती व्यक्ती म्हणाली, नाही, मी हा दगड विकू शकत नाही. मग त्या व्यक्तीने तो दगड सोनाराच्या दुकानात नेला, जिथे अनेक प्रकारचे दागिने होते. त्या व्यक्तीने तो दगड सोनाराला दाखवला. सोनाराने त्या दगडाकडे लक्षपूर्वक पाहिले आणि मग म्हणाला, मी तुला एक कोटी रुपये देतो, हा दगड मला विक. त्यानंतर त्या व्यक्तीने सोनाराची माफी मागितली आणि सांगितलं की मी हा दगड विकू शकत नाही. सोनार पुन्हा म्हणाला, ठीक आहे, मी तुला दोन कोटी देतो, हा दगड मला विक. सोनाराचे ते बोलणे ऐकून त्या व्यक्तीला धक्काच बसला. मात्र त्याने सोनारालाही नकार दिला. त्यानंतर पुढे तो व्यक्ती एका हिरे व्यापाराच्या दुकानात गेला. हिऱ्याच्या व्यापाराने दहा मिनिटे त्या लाल चमकदार दगडाकडे पाहिले आणि मग एक मलमलचे कापड घेऊन तो दगड त्यावर ठेवला. तेव्हा त्या व्यापाराने त्या दगडावर डोके ठेवले आणि म्हणाला, हे तुला कुठून मिळाले? हे जगातील सर्वात मौल्यवान रत्न आहे.
जगातील सर्व संपत्ती जरी गुंतवली तरी हा दगड विकत घेता येणार नाही. हे ऐकून त्या व्यक्तीला खूप आश्चर्य वाटले आणि तो थेट देवाकडे गेला आणि घडलेली सर्व हकीकत देवाला सांगितली. मग त्याने देवाला विचारले, हे देवा, आता मला सांगा, माझ्या या जीवनाची किंमत काय आहे? देव म्हणाला, फळ विक्रेता, भाजी विक्रेता, सोनार आणि हिरे व्यापारी यांनी तुला जीवनाचे मूल्य सांगितले होते. अरे माणसा, काहींसाठी तू दगडाच्या तुकड्यासारखा आहेस, तर काहींसाठी तू मौल्यवान रत्नासारखा आहेस. प्रत्येकाने आपापल्या माहितीनुसार त्या दगडाची किंमत सांगितली, पण त्या हिरे व्यापाराने हा दगड ओळखला. जसे काही लोक तुमची लायकी ओळखत नाहीत, तुम्ही किती मौल्यवान आहात हे ओळखत नाही. त्यामुळे आयुष्यात कधीही निराश होऊ नका आणि ज्या लोकांना तुमची किंमत नाही त्यांच्याकडे लक्ष देऊ नका. तर मंडळी, या जगातील प्रत्येक माणसांमध्ये काही ना काहीतरी कौशल्य असतेच, जे योग्य वेळीच विकसित होते, पण त्यासाठी कठोर परिश्रम आणि संयम आवश्यक असते. धन्यवाद.